अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 5/2/2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहे तीन महत्त्वपूर्ण GR निर्गमित, पाहूया सविस्तर. आणखीन दुसरी अपडेट आहे, दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णयाविषयी आपण माहिती बघणार आहोत. 9 फेब्रुवारी 2025, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 5 फेब्रुवारी 2025ला तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. एक, अधिकारी कर्मचारी आणि यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरण महिला व बाल विकास विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधीचे वितरण करण्यात आलेले आहेत. माहे जानेवारीचे वेतन अदा करण्यासाठी एकूण 36 कोटी रुपये इतका निधी वितरित व खर्च करण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. तसेच सदर निधी वितरित करताना अटी व शर्तीचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आहे जानेवारीचे वेतन अदा करण्याचे एकूण 36 कोटी अक्षरी रुपये निधी वितरण करण्या व खर्च करण्यास सदर निर्णयास मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी वितरित करण्यात अटी शर्तीचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. संचित व अभिवचन रजा नियम कारागृह अधिनियमद्वारे याद्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून व त्याबाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र कारागृह नियम 1959चे अतिक्रमण करून मुंबई संचित रजा व अभिवाचन रजा नियम 2024 करण्यात आले आहेत. पदोन्नती गृह विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार राज्य उत्पादन शुल्क विभाग कार्यालयातील अधीक्षक गट व संवर्गातून सहाय्यक आयुक्त गट ब संवर्गात सन 2023-24 या नियमित निवडसूचीतून पदोन्नती देण्यास मंजूर देण्यात येत आलेली आहे. GRविषयी अपडेट पाहतो. राज्य वेतन सुधारणा समिती खंड 2 मधील सुधारित वेतन श्रेणी ह्या पदास लागू शासन निर्णय निर्गमित 3/2/2025. राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवाल खंड 2 मधील सुधारित वेतन श्रेणी खाली नमूद पदास मंजूर करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 3/2/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवाल खंड 2 मधील शिफारसबाबत शासन निर्णय 13/2/2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार सदर समितीने केलेल्या शिफारसीनुसार ज्या संवर्गांना सुधारित वेतनस्तर मंजूर करण्यात आलेले आहेत त्या संवर्गाच्या यादी उक्त शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की महाराष्ट्र राज्य भारत स्काउट गाईड मुंबई संस्थेच्या स्थापनेवरील लघुलेखक संवर्गातील पदांना दिनांक 13/2/2023 रोजीच्या संदर्भातील शासन निर्णयानुसार सुधारित करण्यात आलेल्या वेतनस्तर S 41,800 1,32,300 लागू करण्यास सदर निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. तसेच सदर संवर्गातील पदांना सुधारित वेतनस्तर लागू करताना दिनांक 13/2/2023 रोजीच्या दिनांक 22/2/2024च्या शासन निर्णयातील आदेश तसेच अटी शर्ती लागू राहतील असे नमूद करण्यात आलेले आहेत. राज्य भारत स्काउट्स गाईड मुंबई संस्थेतील लघुलेखक या पदनामाऐवजी लघुलेखक असे पदनाम करण्यात येत आहे. त्याप्रमाणे सदर संस्थेतील सर्व कार्यालयीन अभिलेखामध्ये दुरुस्ती करावी असे नमूद करण्यात आले आहे. तसेच लघुलेखक संवर्गातील कर्मचाऱ्यांचे सदर सुधारित वेतनस्तर त्यांच्या नियुक्ती पदोन्नतीच्या दिनांकापासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात यावे व प्रत्यक्ष लाभ हे दिनांक 1/2/2023 पासून अनुज्ञेय राहतील असे नमूद करण्यात आलेले आहेत. पाचवा शासन निर्णय अशी आपण माहिती बघतो. आता राज्यात सरकारी निम सरकारी कार्यालयात मराठी भाषेचा वापर अनिवार्य, अन्यथा कारवाई होणार. जी आर निर्गमित 3/2/2025. महाराष्ट्राच्या शासकीय खरेदी व शासकीय अनुदानित खरेदी केल्या जाणाऱ्या संगणक फलकावरील छापील अक्षर कळमुद्रा रोमन लिपीबरोबरच मराठी देवनागरी लिपीत छापलेल्या, उमटलेल्या, कोरलेल्या असणे अनिवार्य करण्यात आलेले आहेत. तसेच राज्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था, शासन महामंडळ, शासन अनुदानित कार्यालयामध्ये अभ्यागतांशी व अभ्यागतांनी मराठी भाषेत संभाषण करणे अनिवार्य असणार आहेत. तसेच मराठी भाषेचा वापर हा मराठीमध्ये संभाषण करण्याबाबत कार्यालयामध्ये दर्शनी भागात फलक लावणेही अनिवार्य करण्यात आलेले आहेत. तर ह्या नियमाची काटेकोरपणे पालन होणे आवश्यक असणार आहेत. तर मराठी भाषेमध्ये संभाषण करणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत संबंधित कार्यालय प्रमुख व विभाग प्रमुख यांच्याकडे तक्रार करता येणार नाही. तसेच कार्यालय प्रमुख व विभाग प्रमुख याबाबत पडताळणी करून तपासणी अंती संबंधित शासकीय अधिकारी कर्मचारी दोषी आढळल्यास त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करेल असे नमूद करण्यात आले आहेत. तसेच राज्य शासन अंगीकृत कंपनी मंडळे, महामंडळे, स्थानिक स्वराज्य संस्था, निमशासकीय संस्था इत्यादी मराठी वृत्तपत्रात दिल्या जाणाऱ्या सर्व जाहिराती, सूचना, निविदा इत्यादी मराठी भाषेतून दिल्या जातील असे नमूद करण्यात आलेले आहेत. तसेच केंद्र सरकारच्या त्रिभाषा सूत्रानुसार राज्यातील केंद्र सरकारची सर्व कार्यालये तसेच सर्व बँका इत्यादीमध्ये दर्शनी भागात लावण्यात येणारे सूचना फलके, अधिकाऱ्यांचे नामफलके, अर्ज नमुने मराठीतून असणे अनिवार्य करण्यात आलेले आहेत.